अंबे, खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना. अगोदर तर मी खूपच क्षमस्व आहे, दोन तीन दिवस मी व्हिडिओ पाठवलेच नाही, व्हिडिओ माझ्याकडून राहिले टाकायचे, तर त्याबद्दल खूप खूप क्षमस्व, खूप खूप सॉरी. हां, तर मग आता बघा, मा आम आम्ही ना काय झालं माहिती आहे का, आम्ही म्हणजे इथून निघालो आणि मग ना आईकडे गेले, डहाणूला गेलेलो. मग संतोषी मातेला गेली तशीच मग मोनिकाला माहेरी सो सासरी सोडलं, माहेरी सोडलं, हा मोनिकाला माहेरी सोडलं. मग मी माझ्या माहेरी गेली, मग तिथे बहिणींमध्ये वगैरे रमून गेली मी. आता मग जरी किती वय झालं तरीसुद्धा माहेर माहेर असतं ना, तर मी त्या माहेरमध्ये माझ्या बहिणींना, भावाला, आईला भेटून अशी रममाण झाली असं म्हणा. म्हणून मग माझ्याकडून राहिलं व्हिडिओ टाकायचं. आणि मी ना खूप म्हणजे आपण खुशच होतो ना, किती वय होऊ दे, आपण माहेरी गेलो ना तर खूप खुश होतो. तशी मी पण खुश झाले <laughs> आणि मग रमून गेली मी तिथे बहिणींमध्ये. आणि तरीसुद्धा मग माझ्या मिस्टरांचं पण, माझ्या नवऱ्याचं पण मत हे केलं पाहिजे ना. मग त्यांची बहीण म्हटली ये म्हणून, मग ते एकटे जात होते, माझ्या भाचीला बघायला जायचं होतं, तिला बाळ झालं आहे ना, मुलगा झाला तिला. मग आम्ही तिथून लोणावळ्याला गेलो. मग बघा बरं, मग त्रास होतो ना प्रवासामध्ये, म्हणून मग नाही टाकलं. खूप खूप सॉरी. आणि मग ना म्हणजे आठवण तर येतच होती ऑफकोर्स, कारण आपली ही पण फॅमिली झाली नाही का, मला म्हणजे माझ्या फॅमिलीला भेटावं असं वाटतं वाटतच होतं, पण सॉरी. मग आता मग आम्ही लोणावळ्याला गेलो, मग माझ्या नंदेकडे गेलो नाही का. मग माझे माझे मिस्टर पण खुश झाले, त्यांनाही बहीण भेटली, मा मी पण बाळाला पाहिलं, माझी भाची आहे ना तिला भेटलो, मग सगळं म्हणजे आनंदी आनंदच. पण मग मी तुम्हाला विसरली आणि मग व्हिडिओ टाकायला तर सॉरी. <laughs> मग बघा आता मग घरी आले मी, मग घरचं सगळं आवरायचं असतं. मग थोडंसं प्रवासाचा जरा त्रास झाला मला थोडासा, म्हणून मग थोडंसं समजून जा. म्हणून मग आता ना मला प्रवासाचं पण आम्ही ना लोणावळा ते मुंब हे नाशिक असं आलो ना, मग रात्री दोन वाजले आम्हाला, खूपच त्रास झाला. म्हणून मग प्रवासाचा थोडासा ना त्रास झाला मला, म्हणून मग म्हणून पण सॉरी, म्हणून व्हिडिओ टाकायला उशीर झाला. तर आज बघा आंघोळ केली, मग आता देवपूजा केली, आत्ता पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात. तर मग चला तर मग आता आज मी काय करते ना, माझं रुटीन ते दाखवते, कारण माझी मोनिका नाही आहे ना, माझ्या मुली नाही, माझ्या नाती, मोनिका पण नाही आहे. फिर मोनिका तर मला चहा वगैरे द्यायची पूजा झाली की, पण मग आता मला सुरू झालं, चहा केली, मुलांना मुलाला दिलं, मिस्टरांनी तर माझ्या त्यांनी लवकर उठतात ना, मग त्यांनी तर फराळ वगैरे केलेलाच होता. नाश्ता करायची झंझट नाही आता सध्या, कारण फराळ आहे आपला. मग त्यांनी फराळ करून घेतला आहे. आता मी जेवणाला सुरुवात करते. चला तर मग हे बघा माझी पूजा झाली आणि आता चला आपण सुरुवात करू. आता पूजा झाली, विकीला चहा दिला, यांनी तर दूध आणि हे घेतलंच होतं, सायलीलाही दूध दिलं. आता चला पुढचा कार्यक्रम, आता स्वयंपाक करूया. तर आता मी कढई ठेवले आणि कढईमध्ये तेल टाकले. तेल तापलं की मी कांदा आणि मिरची टाकणार आहे. आता आपण बनवूया पनीरची भुर्जी, पनीरची चटणी. चला कांदा आणि मिरची टाकली. हां, गरम पाणी गरम तेल झालं तर कांदा आणि मिरची टाकले. कांदा चांगलाच मऊ झाला आहे मस्त. आता मी ह्याच्यामध्ये टोमॅटोच घालते. तर ते हिरवं लाल असं मस्त रंग मस्तच ना. चला आता पनीर टाकूया आपण, आहे ना. इथे झाली शिटी वरण भाताची. आता यामध्ये टाकते मीठ आणि हळद. हळद टाकलं, मीठ टाकलं, थोडंसं धना पावडर टाकते, थोडीशी टाकली धना पावडर. आता यामध्ये टाकेल पण आता यामध्ये टाकलं पनीर. मस्त फिरून घेऊया. झाली पनीरची भाजी, चटणी, बुर्जी, काय म्हणू ते पनीरची बुर्जी बुर्जी. ही बघा झाली की नाही. मस्त थोडीशी आता हे होऊन जाऊ दे, तोपर्यंत चपाती करायला घेऊया. टाकली कोथिंबीर. आता चला रेडी, पनीरची भाजी तयार. जेवणाला काय वेळ लागत नाही. झाली भाजी झाली, इकडे चपात्या झाल्या, लगेच जेवायला पण वाढवू शकते. वरणाला फोडणी दिली का झालं. स्वयंपाकाला काय असं काही वेळ लागत नाही. फक्त अर्धा तास असला तरीसुद्धा आपला स्वयंपाक पटकन होतो. मग काय.
आता लगेच जेवण वाढते. झालं, आता चपात्या करून झाल्या. आता चला जेवायला घेऊया. झालं तयार वरण भात, पनीरची भुर्जी आणि चपाती. चला तर मग जेवायला. मग कसं वाटलं तुम्हाला? शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. बघा झटपट जेवण बनवलं. आजचं माझं दुपारचं रुटीन झालं. आता संध्याकाळची तयारी. चला तर मग गृहिणींनो स्वयंपाकाला चला.